नमस्कार, मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपल्याकडे राजकीय चर्चा सत्रासाठी गणेश महाराज कोळेकर या ठिकाणी उपस्थित आहे. विधानसभेचं रणधुमाळी सुरू आहे. प्रत्येक उमेदवार आपापल्या पद्धतीने प्रचारात लागलेले आहेत. गणेश महाराज कोळेकर यांची काय भूमिका आहे या ठिकाणी ते स्पष्ट करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराज, आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी हरिभक्ती परायण गणेश कोळेकर महाराज, महाराष्ट्र राज्य धनगर समाज ST आरक्षण कृती समिती समन्वयक, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी धनगर समाजाची राजकीय भूमिका या मुद्द्यावर आपण मला आमंत्रित केलं, त्याबद्दल आपलं मनपूर्वक अभिनंदन. आणि समाजाच्या भूमिकेबद्दल जी चर्चा आपण आज या ठिकाणी करतो तर त्या प्रमुख मुद्द्याने, कारण आता जे विधानसभेची रणधुमाळी महाराष्ट्र राज्यामध्ये चालू आहे, तर नेमकी समाजाने भूमिका काय घ्यावी याच्यावरती गेल्या अनेक आंदोलनामध्ये जसं आपल्या माहितीसाठी पंढरपूरचं आंदोलन असेल, नेवाशाचं आंदोलन असेल, लातूरचं आंदोलन असेल, अनेक रास्ता रोक होते. यामध्ये समाजाच्या सोबत राहिल्यानंतर अनेक वेळा अनेक आंदोलनाच्या माध्यमातून चर्चा केल्यानंतर धनगर समाजाची जी राजकीय भूमिका आहे ती स्पष्टरित्या कुठल्या सरकारच्या बाबतीमध्ये घेतली जावी याचा गवगवा झाला. तर बहुतांशी समाज बांधवांच्या ज्या भावना आहेत ती आपण येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या सरकारसोबत आपली राजकीय भूमिका असावी असा सूर त्या ठिकाणी निघत आहे.
बरं, आपण आता धनगर समाजाचे नेते म्हणून आपल्याकडे पाहिलं जात आहे. आपण अनेक धनगर समाजात जे रस्ता रोको असतील, आंदोलनं असतील, आरक्षणाविषयीचे जे मुद्दे असतात, आपण रस्त्यावर उतरून आंदोलन केलेले आहे. तर आपली आता या विधानसभेमध्ये आपली प्रमुख भूमिका काय असणार आहे?
येणाऱ्या विधानसभेमध्ये धनगर समाजाची समाज म्हणून जी भूमिका आहे, मी सुरुवातीला सांगितलेलं आहे की निश्चितच ती महायुती सरकारच्या बाजूने या ठिकाणी स्पष्ट झालेली आहे बहुतांशी. आता त्याला काही अपवाद असतील त्याबद्दल दुमत नाही, परंतु आता आपण पाहिलं असेल की गेल्या काही दिवसापूर्वीच जसं पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर याचं आपल्या शेजारीच्या जिल्ह्या नगर शहराला जे नाव देण्यात आलं, त्याच्या अगोदरच्या फडणवीस सरकारच्या काळामध्ये सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जे नाव दिलं गेलं, म्हणजे अशा सन्मानजनक योजना ज्या आहेत, जसं की आदिवासीच्या समकक्षी असलेल्या 22 योजना धनगर समाजासाठी सुरू कुणी केल्या असतील तर या 70 वर्षामध्ये सर्वात प्रथम महायुतीच्या सरकारने, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने केल्या. त्याच्यामुळं नक्कीच समाजाचा कल त्या बाजूने असणं साहजिक आहे.
आपले नेते महाविकास आघाडीमध्ये देखील आहेत.
महाविकास आघाडीला आपली का त्या साईडला का कोल नाही आपला?
महाविकास आघाडीला कौल नसण्याचं अनेक कारणं आहेत. त्यातले एक दोन कारणाचा मी या ठिकाणी निश्चित उल्लेख करेल. धनगर आरक्षण चळवळीचं पहिलं अधिवेशन 1978ला मराठवाड्यातल्या गंगाखेड या ठिकाणी भरवण्यात आलं. कर्नाटकचे खासदार कलवराप्पा हे त्या आंदोलनाचे या ठिकाणी अध्यक्ष होते आणि तिथं ठरवलं की धनगर समाजाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यासाठी एक राज्यव्यापी आंदोलन आपल्याला करायचं आहे. आणि ते अधिवेशन भरल्यानंतर माझं त्या माणसाचं नाव घेण्याची कदाचित पात्रता नसेल, पण धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या मागणीला सर्वात प्रथम खोडा घालण्याचं किंवा बगल देण्याचं काम कोणी केलं असेल तर त्यावेळेचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी केलं. त्याचं कारणही तसंच होतं की त्यांचे मानसपुत्र असलेले देशाचे नेते सध्याचे शरद पवार साहेब ज्या मतदारसंघातून येतात ते इंदापूर बारामतीचा जो भाग आहे तो धनगर समाज बहुल आहे आणि कदाचित आपल्या मानसपुत्राची राजकीय अडचण होऊ नये हे कदाचित चव्हाण साहेबांना त्यावेळेस वाटलं असेल, म्हणून त्यांनी या प्रश्नाला बगल दिली. ती आजही 75 वर्ष झाले, जवळपास 60, 65, 70 वर्षामध्ये तो प्रश्न तसाच अडगळीत पडलेला आहे, हे आपण उघड्या डोळ्याने बघत आहात. 1995च्या काळात महायुतीचं सरकार एक 5 वर्षासाठी होतं, पण तत्पूर्वी आणि नंतर 70 वर्षे 65 वर्षे या देशामध्ये महाविकास आघाडी काँग्रेस प्रणित सरकार असताना या सरकारला कधीच वाटलं नाही की या भोळ्या भाबड्या धनगर समाजाला आपला न्याय द्यावा, ही भूमिका त्यांनी कधी घेतली नाही. म्हणून निश्चितच हा महायुतीच्या सरकारने देखील आम्हाला 10 वर्षापासून हा प्रश्न प्रलंबितच ठेवला, पण ज्या ठिकाणी 70 वर्ष प्रलंबित पडलेल्या प्रश्नाला या 10 वर्षामध्ये वाचा नाही फोडली, पण त्याच्या समकक्ष ज्या योजना चालू केल्यात नक्कीच स्तुत्य आणि स्वागतार्ह आहेत. म्हणून समाजाची भूमिका महायुतीच्या बाजूने आहे.
आज आपण गेवराई विधानसभेमध्ये रहिवासी आहात, या ठिकाणचे मतदारसंघातले, कशा प्रकारे आपली भूमिका राहणार आहे गेवराई विधानसभाविषयी?
आता महाराष्ट्र राज्यामध्ये चळवळीत काम करत असताना धनगर समाजाच्या चळवळीचं केंद्रबिंदू म्हणून गेवराई तालुक्याची ओळख आहे, हे आपल्याला काय वेगळं सांगण्याची गरज नाही. म्हणजे अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी समाजाची चळवळ उभी राहिली जाते त्याचं केंद्रबिंदू हे गेवराई अनेक वेळा ठरलेलं आहे. म्हणून गेवराई विधानसभा मतदारसंघातील जनतेला कळकळीची आणि आग्रहाची विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये जर धनगर समाजाच्या बाबतीत न्यायाची भूमिका कोणी घेऊ शकत असेल तर महायुतीचं भाजप प्रणित जे सरकार येईल तेच घेणार आहे. म्हणून आता उद्या विधानसभेची निवडणूक आहे, येणाऱ्या काळामध्ये नक्कीच धनगर समाजाला आपल्या माध्यमातून या चॅनलच्या माध्यमातून आव्हान असेल की आपण महायुतीच्या उमेदवारालाच मतदान करावे. त्याचं कारणही तसंच आहे की जर एक स्थिर सरकार महायुतीचं या राज्यामध्ये स्थापन झालं तर कदाचित जो अनुशेष पाठीमागं धनगर समाजाच्या बाबतीमध्ये जे आता साधं उदाहरण आपल्याला सांगू इच्छितो की धनगर समाजाच्या मुलांसाठी इंग्रजी माध्यमाच्या शाळा हॉस्टेलसहित देशामध्ये राज्यामध्ये जर कुणी या ठिकाणी अवलंबिले म्हणजे त्याची अंमलबजावणी केली असेल तर ती महायुतीच्या सरकारने केलेली आहे. देशाचे नेते पवारसाहेब यांना कधी 70 वर्षात वाटलं ना की शेळ्या मेंढ्या चारणाऱ्या धनगर समाजाने इंग्लिश मीडियममध्ये शिकवून घ्यावी? आमचा प्रश्न आहे त्यांना की होय, आपण जर या समाजाबाबतीत समर्पक आहात तर 70 वर्ष आपण का नाही केलं हे? त्या बाबतीत महायुतीला खरोखर धन्यवाद द्यावेत तेवढे कमीच आहेत. जर आमच्या मुलांनी फॉरेनचं टेक्नॉलॉजीचं शिक्षण घ्यावं हे कोणाच्या डोक्यात आलं असेल तर ते महायुती सरकारच्या डोक्यात आलं. म्हणून दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या, वाड्या वस्तीवर राहणाऱ्या, शेळ्या मेंढ्या सांभाळणाऱ्या माझ्या समाज बांधवांना विनंती आहे की बाबा हो, आपलं जर कुणी भलं भविष्यात करू शकत असेल तर ते महायुतीचं सरकार करू शकतं. म्हणून आपली भूमिका ही महायुती सरकारच्या बाजूने असली पाहिजे. गेवराई विधानसभा मतदारसंघातील जनतेला देखील हे आव्हान आहे की आपण येणाऱ्या काळामध्ये महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल तो कोणत्या पक्षाचा आहे, तो कोणत्या विचाराचा आहे, पण तो महायुतीच्या विचाराचा आहे हे बघूनच त्याला आपण मतदान करावं, ही या माध्यमातून विनंती.